हॅलो, सो आज आहे गणपतीचा फर्स्ट डे आणि हा आपला घरचा बाप्पा आहे. सो फर्स्ट डे असल्यामुळे घरी मोदक वगैरे बनवून नैवेद्य दाखवलेला आहे आणि मग त्यानंतर आम्ही निघालो आहे बदलापूरला जायला, म्हणजेच माझ्या सासरी. तिकडे गणपती असतो. सो आम्ही दुपारनंतर तिकडे निघालो. खूप पाऊस होता. आम्ही जरा लवकरच निघालो because traffic खूप असतं तिकडे बदलापूरला जाण्यासाठी. सो आम्ही लवकर निघालो म्हणून आम्हाला ट्रॅफिक इतकं नाही भेटलं, बट ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच होतं. त्यानंतर फायनली आम्ही पोचलो इव्हिनिंगला बदलापूरला. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इकडे बघताय तर श्वेताताई आल्या होत्या लंडनवरून. सो त्यानंतर आमची भेट झाली नव्हती. सो मग इकडे ह्यांच्या गप्पा चालू होत्या आणि मग आरतीला सुरुवात. त्यानंतर आम्ही गेलो आत्याकडे, आत्यांच्या गणपतीला. आत्यांकडून आरती करून आलो, जेवलो आणि परत आत्यांकडे गेलो जागरण करायला रात्री, कारण आत्यांचा 1.5 दिवसांचा गणपती असल्यामुळे तिकडे जागरण होतं. सो आम्ही तिकडे जागरणाला गेलो. माझ्या व्हिडिओमध्ये यायचंय ना तुम्हाला?
हो, म्हणून अगं
चालू केलाय.
अगं मी विसरले.
मग काय
तरी मी विचार करते मी का नटले.
ए जा बीडू पाडायचे.
हे कोण करताय? माईला घ्या.
ए, माई तिच्या भावासाठी
तू करते ना, हे करते ना.
मला नाहीये, मी शूट करणार आहे सगळ्यांचं. मी आता आत्यांचं घेते वड्याचं.
आत्याचा अवतार बघ, मला नको.
असू दे हो. जेवला की नाही तुम्ही? जेवला ना?
पाणी पडलंय.
तुम्हाला काही मदत हवी असेल तर सांगा.
वडे बनवून दे मला, मी म्हणजे तू खेळायला जात
देते. नाही, मी नाही खेळते. त्यांचं फक्त शूट करून येते आणि तुम्हाला देते.
कोणी? हा, ऐश्वर्या तर खेळायला बसली असेल.
खेळायला बसली.
असं ते
मी का नाही खेळत?
मी नाही बाबा, तिला पण येत नाही.
घरी पण खेळत असते ना मी, सगळ्यांचं बघत असते. मला काही जमत नाही. बाबा खेळत
काय
आम्ही खेळतो.
भेंडी आली, भेंडी आली.
पण त्याच्यात मोठ्या माणसाची जास्ती असते.
काय सगळे यांच्याकडेच असतात
आहे आमचा अजून प्रतीक बाकी आहे.
हुकूम
बनवणार चौकट.
कशा चौकी त्या भेंडी अहो.
आणि तो बदामचा
नाही, बदामचं कुठून निघेल?
बघ, बदामचं निघालं तर बघ.
नाही तर हे घे ना, माझ्याकडे आहे, घे.
एवढा मोठा ढगण झाला. कुठे गेलाय?
कोण टाकले?
बारा बिरा बोलायचं ना.
मग आत्यांना इथे मी वडे बनवून दिले, आत्या तळत होत्या आणि मग तळून झाल्यावर मग त्यांना खायला नेऊन देत होते मी की सगळं एकत्रच घेतलं होतं. म्हटलं सगळ्यांनी एकत्रच घ्या आणि एकत्रच खा. सो इकडे आत्या आणि मी वडे बनवताना थोड्याशा गप्पा पण मारल्या, गावचे थोडेसे विषय.
आहे.
आता तिला बोल.
ये ये.
आपला हात आहे.
ये इकडे. काय काय आणलंस तू? काय स्पेशल आहे?
प्रतीक, एक कोट फिटणार आहे.
लास्टचा पत्ता, त्यामुळे तुला होल्ड करावं लागेल. लास्ट.
लास्ट लास्ट कोट फिटला आता आमचा. आमचा कोटच फिटला.
अरे किती 10 पत्ते थोडे आहेत तुझ्याकडे, दोनच पत्ते आहेत.
बदामची एंट्री ना.
अरे चौकशी
बदाम नाही,
राहू द्या. ए, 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 ए,
हे काय?
बदाम कुठे आहे? बदाम कुठे तुझ्या हातात? अरे कुठे मोठा आहे काय?
ठीक आहे, चला जाऊ दे. कोट फिटणार आहे आता. कोट फिटणार आहे आता.
चांगलंच तू.
बाउन्सर मध्ये काय दादागिरी करायला लागले. उतर उतर. व्हेरी गुड. पिटला पिटला कोट पिटला.
फायनली यांचा गेम संपला आणि हे लोक खायला बसले. खाल्लं आणि मग घरी गेलो आम्ही, झोपलो आणि अर्ली मॉर्निंग उठून आम्ही निघालो घरी यायला, कारण संडे असल्यामुळे प्रतीकला थोडा रेस्ट करायचा होता, because next day office असल्यामुळे आम्ही लवकरच निघालो अर्ली मॉर्निंग. खूप छान वाटलं अर्ली मॉर्निंग गेल्यावर, ट्रॅफिक पण खूप कमी होतं, सो म्हणूनच आम्ही त्या हिशोबानेच लवकर.